The 17th of March, 2025.
Hello, नमस्कार. मी स्नेहा Marathi klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर हा व्हिडिओ आहे सोमवारचा. माझी पूजा करून झाली होती आणि त्यानंतर फुलं व्हायचे राहिले होते, मग मी ते वाहून घेते. आणि सोमवारी म्हणजेच काल, म्हणजे कालचाच व्हिडिओ आहे हा. तर काल होती महाराजांची म्हणजे शिवाजी महाराजांची जयंती तिथीनुसार. तर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये शेअर केलंच आहे की तिथीनुसार जयंती मला साजरी करायची होती, कारण मग घरी मी पुतळा आणला होता, म्हणजे सॉरी मूर्ती आणली होती महाराजांची यात्रेमधून. तर मग मी त्याला छान असं डेकोरेट पण केलं होतं. तर म्हटलं मूर्ती आहेच आहे, तर 19 फेब्रुवारीची जयंती नाही आली म्हणजे करता म्हणजे घरात, कारण तेव्हा काही माझ्याकडे मूर्ती वगैरे नव्हती. तर मी आत्ता मूर्ती आणली, तर मग ही तरी जयंती आपण घरात साजरी करावी म्हणून मग मी करणार होते. आणि त्याच दिवशीचा हा व्हिडिओ आहे. तर त्याच दिवशी मग सोमवार पण होता, देवांची पूजा वगैरे केली, सगळ्या देवांना मस्त फुलं वगैरे वाहून घेतले. आणि महादेवाच्या पिंडीवर फुल बघा ना किती छान बसलं आहे आज. काय होतं ते ना, नर्मदेश्वर महादेवाचं जे शिवलिंग आहे ते खूप असं मऊ आणि गुळगुळीत आहे, त्याच्यावर फुल बसतच नाही, पण आज बघा किती छान बसलं आहे. आणि हे जे कासव आहे ना, यामध्ये ना मी कॉईन्स टाकलेले आहेत आणि यामध्ये ना पाणी टाकत असते, म्हणजे कॉईन्स ठेवल्यानंतर त्याच्यावरती कासव ठेवायचं, जे क्रिस्टल कासव आहे ते, आणि ते कासवाचे पाय बुडतील एवढं मी पाणी त्यामध्ये टाकत असते. आणि नंतर साईडने ना फुलं असतील तर फुलांनी डेकोरेट करत असते, नसतील तर असंच प्लेन ठेवून देत असते. तर जसं आहे तसं ॲडजस्ट करत असते मी. तर आज होते फुलं, कारण जयंती पण होती ना, तर मला सकाळीच आहोंनी छान फुलं आणून दिले ते, आज फ्रेश फुलं, हार वगैरे सगळंच आणून दिलं. तर मी म्हटलं त्यांना आणून द्या म्हणून. काय होतं रोज नाही होतं त्यांचं पण आणून देणं, कारण त्यांना पण कामं असतात आणि रोजचे रोज परत नगरला जाऊन घरी येणं शक्य नाही, म्हणजे खूपच हे होतं. त्यामुळे मग जेव्हा असतील तेव्हा मी वाहत असते आणि जेव्हा नसतील तेव्हा नसतील, मग तेव्हा असंच काम चालून घ्यायचं. तर मस्त अशी इथं गुलाबाच्या पाकळ्यांनी असे छान डेकोरेट केलं मी ते, जे क्रिस्टल कासवचे जी हे आहे ना डिश ती. आणि त्यानंतर मग मी म्हटलं खाली मी तुम्ही या अगोदर पण पाहिलं असेल माझ्या व्हिडिओत, तर माझ्याकडे असं छोटं घंगाळं आहे, तर ते मी असं रांगोळीवरती ठेवत असते आणि त्याच्यावरती जे काही फुलं घरात असतील त्याचं डेकोरेशन करत असते. तर आपण कसं घराच्या बाहेर काही प्रसंग आपल्याकडे काही इव्हेंट वगैरे असेल तर असं ठेवतो, म्हणजे घंगाळं, उरली बाऊल वगैरे, त्यात फुलं पाण्यात, त्यात पाणी, पाण्यात फुलं असं ठेवत असतो. तर मग मी देवाऱ्याजवळ पण ठेवत असते, आहेच आहे छोटं गंगाळं माझ्याकडं म्हणून.
आणि त्याचा काही यूज पण तसा पाहायला गेलं तर होत नाही. मग असं करावं म्हटलं आणि ते दिसायला पण छान दिसतं आणि पूजा पण खूप छान दिसते आपली. आणि मला तरी असं वाटतं की देवाची सगळ्यात मोठी सेवा हीच आहे, साज शृंगार देवाचा करणं, देवांना नटवणं हीच सगळ्यात मोठी सेवा आहे देवाची. आणि त्यामुळे मग जितकी माझ्याच्याने घडते मी तितकी सेवा करत असते. तर हे गंगाळ्यामध्ये पण मी असे गुलाबाच्या पाकळ्या ठेवलेल्या आहेत आणि ते थोड्याशा ना असं ऑर्गनाईज व्यवस्थित कसं वाटेल ते त्या पद्धतीने मी ठेवत असते. आणि मग एक छोटंसं शेवंतीचं फूल पण होतं माझ्याकडं, तर ह्या पाकळ्या ठेवल्यानंतर असं रेड दिसतंय छान सगळं. आणि त्यानंतर मग ते मध्ये एक छोटं शेवंतीचं फुल होतं ना, तर ते ठेवलं. ते पहा किती सुंदर दिसतंय हे सगळं. आणि त्यानंतर मी ह्या पाकळ्या थोड्याशा खाली खाली लोटल्या, त्यांनी ते अजूनच छान दिसत होतं. तर ते झालं. आणि त्यानंतर मग आता दिवा तर ऑलरेडी पूजेच्या अगोदरच लावत असते मी एक साईडला तेलाचा, त्यानंतर एक साईडला तुपाचा दिवा आणि धूप लावत असते. तर हे धूपचं भांडं आहे ना, तर हे मी ना ह्याच्यातनं घेतलं होतं यात्रेमधून. आत्ता मी यात्रेला गेलते ना बहिणीच्या इकडं, तर तिथून घेतलं होतं. तर मग आता असं आहे ना माझं अशी हे तर जे गोष्ट नवीन असते ते लगेच यूज करून घ्यायची, म्हणून मग ते यूज केल्याशिवाय मला चैन पडत नाही. म्हणून आता जे आहे जुने होते ते ठेवलेत आणि आता परत नवीन यूज करून घेते आणि अदलून बदलून यूज करत असते. म्हणजे ना आपल्याला पण एकसारखं नाही वाटत आणि देवांना नाही वाटायचं एकसारखं, काहीतरी चेंज असतोच कायम. आणि त्यानंतर मी इथं कप धूप लावलेला आहे. तर हे धूप आहे ना मध्ये त्याच्यामध्ये असे कापूरची वडी ठेवून पण लावू शकतो, पण ते काय होतं खूप जास्त पेटल्या जातं ते कापूरमुळं आणि मग निम्मा अर्धा तर ते आगीतच त्याचा धूप निघून जातो आणि घरभर असा धूप होतच नाही त्याचा. म्हणून मग मी असंच पेटवत असते त्याला. आणि हे तुपाची पंती आहे ना तुपाच्या दिव्याची, तर त्या पण मी अशा बनवूनच ठेवत असते घरात. ते म्हणजे असं ऐन वेळेला मग घ्यायचं आणि डायरेक्ट दिव्याजवळ नेऊन लावायचं. असं खूप तुपात हात घालत नाही बसावं लागत रोजच. एकदाच अशा बनवून ठेवल्या ना तर मला त्या बऱ्याच दिवस जातात, अगदी महिनाभर म्हणलं तरी जातात मला तशा पंत्या. मग मी ते बनवून ठेवत असते. आणि आता इथं बघा तुम्ही, खूप छान प्रसन्न अशी माझी Devpuja झालेली आहे आणि खूप छान वाटत होतं. आणि काय काय माहिती, ज्या दिवशी आपल्याला उपवास असतो आणि त्या दिवशी Devpuja करायला एक वेगळाच हुरूप असतो. आणि त्यानंतर मग Devpuja तर झाली, मग मला महाराजांचं पण मूर्तीच्या तिथं म्हणजे हे करायचं होतं, पूजा करायची होती महाराजांची पण. स्वामी महाराजांची तर केली अगोदर, आता शिवाजी महाराजांची मूर्ती मी खाली ठेवणार आहे, तर त्यासाठी मी इथं छोटंसं डेकोरेशन केलं आहे. तर हे पण मग आता मी ना नवीन आणलं होतं ना ह्या माळी तोरण वगैरे, तर मग लगेच यूज करून घेतलं. म्हटलं मनासारखं यूज करता येईल आपल्याला, म्हणून मग करून घेतलं. आणि त्यानंतर एक छोटा टेबल ठेवला, त्याच्यावरती एक असं लाल वस्त्र टाकलेलं आहे मी आणि त्यावरती महाराजांची मूर्ती ठेवली. आणि ही महाराजांची मूर्ती ना मी काल डेकोरेट केली सगळी घरीच. तर तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर नक्की माझ्या चॅनलवर जाऊन पाहू शकताय की मी कशा पद्धतीने मूर्ती डेकोरेट केली. तर खूप सुंदर दिसत होती मूर्ती डेकोरेट केल्यानंतर. आणि त्यानंतर एक साईडला ना मी असे हे लावून घेते समई. तर महाराजांची मूर्ती एक साईडला ठेवली आणि दुसऱ्या साईडला समई ठेवली आहे. तर सात वातींचे समई आहे, सगळ्या वाती वगैरे ते भिजवून घेतल्या होत्या मी. आणि त्यानंतर आता त्याला ना दिवा लावून घेते. त्याचबरोबर मी इथे माझ्याकडे एक असा मोराचं डिश टाईप आहे, त्याच्यात फुलं ठेवलेत सगळे. आणि आरतीचं पण ताट आणून ठेवले मी, पंचारती आणि ते. आणि त्यानंतर हार पण आणला होता ना, तर तो हार पण घातला मी. तर मस्त हार होता, छान असा दाट फुलांचा हार होता. आणि हे पाहे असं मोराचं आहे, ज्याला ना अटॅचेबल आहे तो मोर आपण नंतर ॲड पण करू शकतो आणि किंवा नसेल लावायचं तो काढून पण ठेवू शकतो. तर अशा पद्धतीचा आहे. तर मी ते साईडला ठेवले फुलं आणि आरतीचं ताट ठेवलं आहे. आणि त्यानंतर मग पंतीमध्ये ना हे सॉरी <laughs> समईमध्ये सगळे दिवे पण लावून घेते. आणि समईचे सगळे दिवे लावले ना खूप छान वाटत होते ॲक्च्युली, कारण असं साताच्या साती दिवे लावले ना समई छानच दिसते. त्यामुळे मला सणवार असले ना मी लावत असते. माझ्याकडं 2 समया आहेत, तर मग आज एकच लावली मी. आणि त्यानंतर धूपसुद्धा लावून घेते मी. तर मला धूप खूपच आवडतं, कारण ना मला ते वास असं घरात दिवसभर घुमत राहतो त्याचा. आणि मी ना जास्त करून मग खिडक्या दरवाजे उघडतच नाही बाहेर त्याचा वास जावा म्हणून. लावलेलंच असते ना दिवसभर, तर मग घरात बरोबर तो असा घुमत राहतो वास. आणि त्या ह्या म्हणजे ॲक्च्युली ह्या धूपचा वास पण खूप छान आहे आणि म्हणजे फ्रेश असा वाटतं आणि धूर पण म्हणजे कमी होतो, त्याचा वास जास्त आहे आणि धूर कमी होतो. आणि त्यानंतर ना मी हे एक ऑनलाईन स्टूल मागवलेला होता, बऱ्याच दिवसाचा होता घरात. तर मी त्याच्यावरती साईड टेबल म्हणून असं यूज करत होते, त्याच्यावर काही पण ठेवायचे असं डेकोरेशनचं. तर आत्ता मी हा महाराजांच्या पुढे ठेवलेला आहे. आणि एक असं उरली बाऊल आहे ना, तर त्याच्यामध्ये मी पाणी भरून आणलं आहे आणि त्याच्यामध्ये ना असे फुलं हे करून टाकते मी चुरगळून, जेणेकरून ते दिसायला पण छान दिसेल आणि ॲज अ डेकोरेशन पण छान दिसत होतं ते. आणि फ्रेश पण वाटत होतं फुलांनी. कधी पण तसं पण फ्रेशच वाटतं फुलांचं यूज ज्या डेकोरेशनमध्ये होतो ना, तर ते डेकोरेशन पण छानच दिसतं. तर मी ना ऑरेंज कलरचं एक ह्याचं झेंडूचं फुल चरगळवलं आणि एक पिंक कलर हे सॉरी येलो कलरचं. आणि त्यानंतर मग मध्ये मध्ये अशा ह्याच्या गुलाबाच्या पाकळ्या ठेवते आहे. तर मोजक्याच होत्या गुलाबाच्या पाकळ्या, कारण एकच गुलाब आलं होतं आणि त्यातलंच मी काही देवपूजेमध्ये पण यूज केलं होतं आणि काही इथं पण यूज करते. आणि थोडेसे गुलछडीचे म्हणजे निशिगंधाचे फुलं होते ना, तर ते पण यूज करते. तर नुसते फुलं पाण्यावर फुलं जरी असे टाकून दिलं ना तरी ते छान दिसतात. तर पण तर असं काहीतरी ऑर्गनाईज करून टाकलं तर अजून छान दिसतात. त्यानंतर महाराजांच्या चरणी पण मी एक फुल वाहिलं. आणि त्यानंतर आता मला ना आरती करायची होती, पण त्या अगोदर म्हटलं तुम्हाला सगळा व्ह्यू दाखवून घ्यावा महाराजांचा. तर हे ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय की बराच उशीर झाला होता, म्हणजे मला दुपार झाली होती हे सगळं करण्यासाठी, कारण घरातले सगळे अगोदर पूजा केली, मग त्यानंतर घरातले सगळे कामं आवरले आणि मग मी हे सगळं आवरायला घेतलं. आणि सगळं करता करता मला 2 वाजले होते. उपवास पण होता, 2 अडीच वाजून गेले तरी मी काही खाल्लं नव्हतं. आणि त्यानंतर मी याला म्हटलं दर्शन घे महाराजांचं, पाय पडतं तो माझ्याकडे इकडं तोंड करून पाय पडतोय. आणि त्याचं लक्ष टीव्हीत होतं ना, त्याला समजतच नव्हतं मी काय सांगते ते. तर हे बघा आता तो कसा करतोय, नुसते याचे नखरे पाहून घ्यायचे. आणि एखादी गोष्ट कर म्हणलं ना तेव्हा तो कधीच करत नाही, आणि नको करू म्हणलं ना तेव्हा तो करणार, मुद्दामून करणार. आणि कधी कधी ना मनात आलं ना जातो देवाऱ्यापाशी आणि जय जय करतो आणि मला म्हणतो मम्मा बघ मी जय केला, असं करतो. त्याच्या मनाच्या हे आहे, मनात आलं तर सगळं, मनात नसेल तर काहीच नाही. तर आता केला त्याने, दर्शन वगैरे घेतलं आणि त्यानंतर मग आम्ही आरती पण करणार होतो दोघंजणं मिळून. तर आता हे पहा असं दिसतंय, मी असं थोडंसं डेकोरेशन वगैरे करून ठेवलेली आहे मूर्ती. आणि घरातल्या सगळ्या लाईट्स लावल्या ना असं खूप चमकतं सगळं, त्यामुळे मी ना जास्त काही लाईट्स लावत नाही, पण तरी आज म्हटलं एवढं छान डेकोरेशन केलं आहे तर सगळ्या लाईट्स लावल्या होत्या. आणि समई लावली इथं साईडला महाराजांची मूर्ती आहे आणि इथं हे आरतीचं ताट आहे. आता मी ना आरतीच्या ताटातले पण दिवे पेटून घेते आणि त्यानंतर आता मी महाराजांची आरती करणार आहे. टीव्हीवर यूट्यूबला मी जे आदर्श शिंदेचं आहे ना असं आरतीचं सॉन्ग, तर ते लावून दिलं होतं आणि त्याचीच आम्ही आरती करत होतो. तर मला तर काही ती एवढी पाठ नव्हती म्हणून मग यूट्यूबलाच लावून दिली. आणि हा घंटी वाजवत होता, इकडून तिकडं तिकडून इकडं असं करतोय. तर त्याला पण मजा वाटते आणि त्याला खूप आवडतं असं आरत्या वगैरे करायला. घंटी म्हणजे आम्ही आरती करत असलो त्याला घंटी वाजवायला खूप आवडतं. आणि आता इथं ना आता आरती पण करून घेते. मी पूर्ण क्लिप म्हणजे पूर्ण गाणं तुमच्यासोबत नाही शेअर केलं, कारण यूट्यूबला ते अलाउड नाही आहे, कॉपीराईट येतो त्यामुळे. तर आता इथं आरती वगैरे त्या झाली, त्यानंतर मग म्हटलं आरतीनंतरचा लुक तुमच्यासोबत <laughs> शेअर करावा, कारण मला डेकोरेशन तर इतकं आवडलं नाही.
दिवसभर राहून राहून मी तिथं जायचे आणि नुसती बघत बसायचे, इतकं छान वाटत होतं डेकोरेशन. तर कसं झालं माझं डेकोरेशन तुम्ही पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि कशा पद्धतीने मी अशी सिम्पल अशी Shivjayanti घरच्या घरी सेलिब्रेट केली तर ती कशी वाटली ते सुद्धा मला नक्की कमेंट करून सांगा. तर त्यानंतर आरती वगैरे झाली, सगळं झालं. मग मी ना उपवास होता त्यामुळे मला काहीतरी करायचं होतं खायला, पण साबुदाणा ते तर सध्या मी अवॉइडच करते. त्यामुळे मग म्हटलं काय करावं म्हणून मग काकडी होती घरात, तर मग एक काकडी अशी किसून घेतली आणि त्यात दही टाकलं. तर सिम्पल असा काकडीचा उपवासाचा रायता बनवते मी. तर उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये दही ताक हे खाल्लेलं चांगलंच असतं तसं पण. तर मग आता मी इथं दही टाकलं आणि साईडला मी शेंगदाण्याचं कूट ठेवलेलं आहे, तर त्यातला शेंगदाण्याचं कूट पण टाकते मी थोडासा. तर त्याने ना जरा असं क्रंचीनेस येतो शेंगदाण्याच्या कुटामुळे आणि छान पण लागतं जरा खरपूस असं. आणि त्यानंतर त्यामध्ये मीठ घालते. तर हे सेंदव मीठ आहे, तर याचे ना पिंक सॉल्ट म्हणतो आपण ते, तर याच्या अशा गाठी गाठी झालेल्या होत्या, तर त्या मी मोडून घालते याच्यामध्ये. तर नॉर्मल मीठ घालायचं. आणि त्यानंतर एक पॅन घेतला मी, तडका पॅन, तर त्यामध्ये तूप घातले, गावरान तूप. आणि याच्यात ना फक्त आपल्याला हिरव्या मिरचीची फोडणी द्यायची आहे. तर हिरवी मिरची मी बारीक अशी कट करून घेतली आणि ह्या पॅनमधलं जे तूप आहे ना ते छान मेल्ट झालं ना किंवा जसं कडकडीत झालं ना, मग त्यामध्ये हिरवी मिरची घालून ती थोडीशी परतवून ती मग ह्या कोशिंबीरमध्ये टाक, म्हणजे जे रायता आहे ना, म्हणजे कोशिंबीरच म्हणू शकतो, तर त्यामध्ये टाकायची. तर खूप छान लागतं. मी असंच करत असते. आता एवढ्यात तरी मला ना हे साबुदाणा वगैरे असं काही खाऊशी वाटत नाही, त्यामुळे ना हे असं खाल्लं ना पोट पण भरतं आणि वेट पण गेन नाही होत जास्त, त्यामुळे अशा पद्धतीने खात असते मी. तर ह्यामध्ये ना मी थोडंसं मीठ घातलं, कारण ह्या मिरचीला पण चव यावी म्हणून, कारण त्यात रायतामध्ये टाकलं ना तर ती मिरची पण नुसती खाली दाताखाली आली ना तरी छान लागावी, मीठ टाकल्यानंतर ती छान लागते. तर आता इथं मीठ टाकून ती मिरची पण छान परतून घेते आणि मग मी त्या रायत्यामध्ये टाकते आणि मग ते छान मिक्स करून घ्यायचं. तर असाच सिम्पल असा रायता आपला रेडी झालेला आहे. तर असंच मी करत असते उपवासाला, तर तुम्हाला पण असं माहीत नसेल तर हे नक्की ट्राय करून पहा, खूप छान लागते याची टेस्ट. तर चला, असाच होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.